तर हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मी खूप सारं असं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत, मी खूप साऱ्या अशा पोळ्या तुम्हाला दाखवल्या पहा, पण मैद्याची पोळी मी कधी बनवली नव्हती आणि दाखवली नाही, बनवली पण दाखवली नव्हती. तर अशा पद्धतीने ना मी आज मैद्यापासून पोळ्या कशा बनवायच्या आणि एकदम लुसलुशीत अशा ते दाखवणार आहे. तर स्किप न करता पूर्ण हा व्हिडिओ पहा. तर चला, अगोदर मी इथे पाणी गरम करून घेतलं आहे पहा आणि थोडीशी अगदी हळद घातली आणि 2 चम्मच इथे आपल्याला तेल घालून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना, डाळ आपली छान शिजते आणि चवीलाही छान लागते. तर अशा पद्धतीने ना बघा, शिजत आल्यावर डाळीचं काय नंतरून मध्ये मध्ये काय होतं, असा फेस येतो, तो आपल्याला फेसमध्ये मध्ये ना काढून टाकायचा आहे. म्हणजे आपल्या डाळीत जे घाण किंवा काय असेल ते असं फेसामध्ये आपलं निघून जातं आणि आपली डाळ अशी पिवळसर अशी छान असं आपलं आतमधलं सारण होतं. तर हे पहा, अशा तऱ्हेने अशी छान अशी आपली मी यावेळी डाळ भिजत वगैरे काही घातली नव्हती, कारण थोडीच होती, एक ते दीड एकच वाटी इथे डाळ आहे, मोठी एक वाटी पहा. तुम्हाला पुढे मी सांगेनच एक वाटी डाळीला मैद्याचं प्रमाण किती घ्यायचं ते. तर अशा पद्धतीने आपली आता ही डाळ मी पूर्ण हे करून घेतली, येळवणी त्यामध्ये म्हणतो आपण ते काढून घेतलं, त्यामधलं पाणी एकदम काढून घेतलं आणि गरम गरम असतानाच यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. तर तुम्ही जास्त प्रमाणात जर ऑर्डर वगैरे असेल तर तुम्ही इथं अर्धा गूळ अर्धी साखर घालू शकता. तर मी इथे एक वाटी माझं डाळ होती, तर मी इथं पाऊण वाटी असा गूळ घातला आहे आणि नंतरून छान असा परतला की, कारण हे प्रोसेस सगळ्यांनाच येते त्यामुळे पूर्णच काही दाखवत नाही आहे मी इथे. तर छान असा कलथा उभा राहिला की परतला समजायचा. आपलं छान असं पुरण तयार झालं की शेवट गॅस बंद केल्यानंतर जायफळ पूड आणि वेलची पूड घालायची. आपलं पुरण बनून तयार झालं आहे. तर आता मैदा भिजवताची काळजी घ्यायची पहा. तर मी इथे साधारणतः 1 ते 2 चम्मच इथे तुपाचं मोहन घातलं होतं, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. तर थोड्या प्रमाणात 2 ते 3 चम्मच इथे तुपाचं मोहन अगोदर घालून घ्यायचं आहे आणि नंतरून थोडी हळद आणि चवीनुसार मीठ घालून छान असा आपला मैदा अगोदर आहे ना, डायरेक्ट कधीच मैदा भिजवताना डायरेक्ट असा पातळ भिजवायचा नाही, थोडा घट्ट भिजवायचा आणि नंतरून पाणी टाकत टाकत आपल्याला हा एकदम पातळ मैदा भिजवायचा आहे. म्हणजे काय होतं ना, जेवढं तुम्ही मेन महत्त्वाचं म्हणाल ना तर इथे आपलं पिठावर पोळीचं अवलंबून असतं. तुम्ही जेवढ्या प्रमाणात मैदा छान असा भिजवाल ना तेवढ्या प्रमाणात तुमची पोळी अशी सॉफ्ट अशी एकदम छान होईल. तर हे पहा, जवळजवळ मी 15 ते 20 मिनटं असं छान असा मैदा भिजून घेतला आणि त्यानंतर असं एका भांड्यात काढून आहे ना आपल्याला पूर्ण हा तेलामध्येच बुडून ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, आपला मैदा असा खरपसला जात नाही किंवा मग असा कडक वरच्या साईडने होत नाही, सॉफ्ट असा राहतो. तर आत्ताच लगेच जरी पोळ्या केल्या तरी चालतात, पण आपण 10-15 मिनटं बाजूला ठेवून दिलं होतं.
आणि त्यानंतर काय करायचं ना, इथे मी छान असा सुती कपडा बांधून घेतला आहे पहा पोळपाटाला. त्याने काय होतं ना, आपली पोळी झरझर लाटल्या जाते आणि छान होते. तुम्ही पेपरवरती करू शकता. आणि उंडा घेताना काय करायचं, वरच्या साईडची बाजूला कधीच उंडा आपला पिठामध्ये बुडवायचा नाही, खालच्या बाजूला असा आल्यात उंडा बुडवायचा आणि नंतरून पुरण घालून असं वरती पूर्ण असं सरकवत सरकवत जायचं, मध्ये मध्ये पीठ घ्यायचं. तुम्ही जर इथे तांदळाचं पीठ जर घेतलं ना तर खरंच खूप भराभर पोळ्या अशा लाटल्या जातात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मैदा किंवा कणिक किंवा तांदळाचं पीठ काही वापरू शकता, पण पीठ हे कुठलंही घ्या, थोडंफार लागतंच. तर अशा पद्धतीने ना छान हे पहा अशी जर मी थोडं तांदळाचंच पीठ वापरलं इथे लावायला, पीठही जास्त लागत नाही. तुमचं जर मैद्याचं पीठ एकदम छान असं मुरलेलं असेल ना, छान भिजवलेलं असेल तर पीठसुद्धा या ठिकाणी आपल्याला जास्त लागत नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या पोळीवर अजिबात पीठ दिसत नाही आहे, एकदम छान अशी लाटल्या जाते, इझिली होते. तुम्ही पाहू शकता बिलकुल पीठ दिसत नाही. एका साईडने असेल तर छान असा कपडा घ्यायचा आणि कपड्याने पूर्ण असं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. पहा इथे आहे अगदी थोडंसं, ते मी हातानेच बाजूला केलं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मैदा भिजवला ना तर तुमची पोळी अप्रतिम अशी होते आणि अगदी होटाने चावाल इतकी सॉफ्ट होते. आणि मैद्याचं प्रमाण म्हणाल ना तर मी एक वाटी डाळ घेतली होती, फक्त मला अर्धी वाटीच इथे मैदा लागलेला आहे, कारण मी मैद्याच्या लाटीच्या दुप्पट मी पुरणाची लाटी घेतली होती पहा, कारण इथे पूर्ण मैदा एकदम कमी लागतो आणि आपल्याला पुरणच जास्त लागतं. त्यामुळे मी हे ह्याच डब्याने मी जवळजवळ 2 डबे म्हणाल तर मी डबे शिजायला घातले होते डाळीचे आणि एकच डबा भरला आहे पहा मैद्याच्या पिठाने, तो पण ह्यामध्ये आरामशीर 10 पोळ्या आरामशीर होतात पहा या जर मापात केलं तर. तर अशा पद्धतीने काय करायचं ना, परत एक लाटून दाखवते. तर पुरण भरल्यानंतर काय करायचं ना, हातानेच आपले पूर्ण साईडला पुरण असं दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं सगळ्या बाजूला पुरण जातं आणि अगदी पोळी आपली पातळ अशी होते, फक्त पुरणच दिसतं पहा पोळीमध्ये. तुम्हाला मैदाही जास्त लागणार नाही आणि पोळी तुमची अगदी ओठावर ठेवताच विरघळून जाईल. अशा पद्धतीने जरूर ही रेसिपी ट्राय करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, लाईक करा आणि कमेंटही छान छान करत जा. आणि अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर हे पहा आपली छान अशी पुरणाची पोळी दुसरीही तयार झालेली आहे. अगदी टाकता क्षणी एकाच बाजूने भाजली की दुसऱ्या बाजूने टाकता क्षणी अगदी टम्म अशी फुगून येते पहा. अशा पद्धतीने जरूर ही रेसिपी ट्राय करा. हे पहा अशाच साईडने फक्त एका साईडने थोडंसं पीठ लागतं, तर तांदळाचंच पीठ घ्या, म्हणजे काय होतं ना आपली पोळी ना अशी सरसर लाटून होते.
तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली पुरणाची पोळी किती छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. तर पोळ्या साधारणतः मी तुम्हाला सांगते, मी 10 वर्षाची असल्यापासून म्हणजेच मी 5वीला असल्यापासून मी हे पुरणाच्या पोळ्या बनवते. तुम्ही कशाही पद्धतीच्या बनवा, अगदी इझिली होतात. त्यामुळे माझा अनुभव सांगते की ही मैद्याचा पीठ भिजवताना फक्त थोडी मेहनत घ्या, तुम्हाला गरजच पडणार नाही, पोळी फुटणारही नाही आणि तुमची छान अशी परफेक्ट अशी पोळी होईल. शक्यतो मी गव्हाच्या पिठाच्याच पोळ्या बनवते, पण यावेळी मैद्याच्या बनवल्या, पण एवढ्या सॉफ्ट आणि खूप छान अशा झाल्या होत्या. कारण ऑर्डरच्या म्हणाल ना तर मैद्याच्या बऱ्या पडतात, पटपट होऊन जातात. तर पाहू शकता तुम्ही आरामशीर अशी घडीही होते. चला पुन्हा एकदा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर बाय.